अ, राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय eknath shinde साहेब ह्या दिवसभरातल्या सगळ्या बैठकांना मार्गदर्शन करणार आहेत. महायुतीनं कशा पद्धतीनं एकत्र प्रचार केला पाहिजे, शिवसैनिकांनी कशा पद्धतीनं प्रचारामध्ये सहभाग घेतला पाहिजे, पंचेचाळीस जागा पार करत असताना शिवसैनिकांची भूमिका काय असली पाहिजे, या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन माननीय eknath shinde साहेब करतील आणि त्याच्यासाठीच आमच्या या सगळ्या पदाधिकाऱ्यांना अ, पक्षाने या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि याच्यात नंतर उद्यापासूनच कदाचित प्रचाराची रणधुमाळी जी सुरू होईल त्याच्यामध्ये शिवसैनिक महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी अहोरात्र मेहनत करेल. महायुतीमध्ये मनसे जर सामील होणार असेल तर आम्ही त्याचं स्वागतच करू. या सगळ्या गोष्टीचे निर्णय घेण्याचे अधिकार आम्ही सगळ्यांनीच, म्हणजे आम्ही मंत्र्यांनी असेल, आमदारांनी असेल, सगळ्या शिवसैनिकांनी, आमचे मुख्य नेते eknath shinde साहेबांना हे अधिकार दिलेले आहेत. त्याच्यामुळे जो निर्णय eknath shinde साहेब अलायन्सच्या बाबतीमध्ये, तिकिटांच्या बाबतीमध्ये घेतील त्याचं पूर्ण ताकदीनं आम्ही सगळे शिवसैनिक समर्थन करू.